AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी संतोष (बाबूशेठ) चौधरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी नगराध्यक्ष मुकेश विशे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर वॉर्ड क्रमांक तेराचे नगरसेवक संतोष चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली. नवीन नगराध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर चौधरी यांनी आमदार किसन कथोरे यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि तातडीने कामकाज सुरू केले. या निवडीच्या वेळी उपनगराध्यक्षा मानसीताई मनोज देसले, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, मोहन सासे, किसन अनंत कथोरे, नगरसेवक नितीन अण्णा तेलवणे, भाजप गटनेते मोहन गडगे, भाजप शहराध्यक्ष सुधीरभाई तेलवणे, टीडीसी बँकेचे संचालक राजेश पाटील आणि अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी आपली बहुमताने, एकमताने निवड झालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
की माझी जी आज झालेली आहे हे फक्त ना फक्त कथोरे साहेब यांच्या आशीर्वादामुळे झालेली आहे. आज माझ्यासारख्या सामान्य माणसाला या मुरबाड शहराच्या प्रथम नागरिकपदी आणि नगराध्यक्षपदी बसवलं आहे. ही जादू आणि कमाल फक्त कथोरे साहेबच करू शकतात. आणि त्याच्यासोबत असणारे राजेशदादा पाटील, अनिलदादा वायले, गणेशदादा लाटे, गणेशदादा कथोरे आणि माझ्यासोबत असलेले सगळे नगरसेवक, नगरसेविका, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे आणि असणारी माझी वार्डातली सगळी लहान मोठी श्रेष्ठ किंवा ज्येष्ठ सगळी माझी सामान्य जनता, हे यांच्यामुळं मी इथपर्यंत पोचलो आणि याच्यामध्ये माझा कुटुंब हा राबराब राबत असतो, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि ही जादू फक्त कथोरे साहेबच करू शकतात आणि त्यांचे मी, माझा परिसर, माझा वार्ड आणि माझा कुटुंब हे त्यांचे शतशः आभारी आहेत. त्यांचे उपकार या जन्मात तरी मी फेडू शकत नाही. आज या गरिबाच्या मुलाला त्यांनी नगराध्यक्षपदाचा टिळा लावला, त्याच्या पलीकडे अजून साहेबांकडे आम्हाला काही जे काही साहेबांनी विकासाचं धोरण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपला हातभार लागेल अशी साहेबांनी आम्हाला व्यवस्था करून दिलेली आहे आणि त्यांचे शतशः आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.